नमस्ते मैत्रिणींना, श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजचा डायग्राम खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे, तर कोणी हा व्हिडिओ मिस नका करू आणि स्किप तर अजिबात नका करू, कारण का व्हिडिओच्या सुरुवातीपासूनच मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे. आणि ह्या व्हिडिओचे दोन पार्ट होणार आहे. पहिला तर मी तुम्हाला जुन्या ब्लाऊजवरून मापं कशी काढायची ती दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला पेपर कटिंगवर कशी मापं टाकायची, कटोरी कशी वाढवायची, योगपट्टी कशी वाढवायची, ह्या सगळ्या पद्धती तुम्हाला सांगणार आहे. ज्या नवीन शिकणारी लेडीज आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयुक्त ठरणार आहे. जर हा कोणी व्हिडिओ बघेल तर नक्की 100% मी तुम्हाला सांगते तुम्हाला ब्लाऊज नक्की शिवता येणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा, स्किप नका करू. ओके, तर चला आपण वळूया आपण आपल्या कृतीकडे. तर तुम्ही बघू शकता आपण इथे जुना ब्लाऊज घेतलेला आहे, ह्याच्यावरून आपल्याला मापे काढायचे आहेत आणि आपल्याला पुढे ब्लाऊजचा डायग्राम काढायचा आहे. तर हे ब्लाऊज आहे प्रिन्स कट, तुम्ही बघू शकता याची कटोरी वेगळी आहे आणि ह्याच्यावर आपल्याला ह्या मापावरनं आपल्याला कटोरी ब्लाऊजचा डायग्राम काढायचा आहे. तर कसं काढायचं तुम्हाला पूर्ण हा व्हिडिओ बघा तुम्ही. तर सुरुवातीला पहिल्यांदा तर जे जुनं ब्लाऊज आहे ते व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे, कारण का त्याला घडी पडलेल्या असतात, आकडलेला असतो तो ब्लाऊज, त्याच्यामुळे व्यवस्थित असं सेट करून घ्यायचा, त्याची हुकं लावून घ्यायची. ओके, त्याच्यानंतर ब्लाऊज पलटी करायचं. सुरुवात आपण उंचीपासून घेऊया. ब्लाऊज पलटी करायचा आणि सरळ असं हे ब्लाऊज असं ठेवायचं आहे. त्याची उंची अशा पद्धतीने मोजायची आहे. तुम्ही बघू शकता हा जो जोड आहे हा ब्लाऊज आपण शोल्डर जोडलेला आहे, ह्या जोडपासून माप आपल्याला उंची मोजायची आहे. इथून कधीही उंची मोजू नये, आपल्याला गळ्यापासूनच उंची मोजायची आहे. पहिल्यांदा व्यवस्थित आपण ब्लाऊज हा सेट करून ठेवला. ओके, इथून ते इथपर्यंत व्यवस्थित आपण माप घेतलं. थोडासा ब्लाऊज आपण सेट करूया, म्हणजे जवळजवळ ह्या ब्लाऊजची उंची आहे 15.5 इंच आपल्याला उंची मिळालेली आहे. आपण त्याच लगेच लागलीच आपल्याला पुढच्या गळ्याचं माप मागच्या गळ्याचं माप घ्यायचं आहे. मागचा गळा आहे जवळजवळ 12.5 इंचाचा, तुम्ही पाहू शकता 12.5 इंच हा मागचा गळा आहे. आपल्याला ब्लाऊज आता सरळ ठेवायचा आहे. व्यवस्थित असा ब्लाऊज हा सेट करायचा, असा ह्या पद्धतीने सेट करायचा. आपल्याला आता शोल्डर मोजायचा आहे. इथून ते इथपर्यंत अलगद अशी टेप ठेवून आपण शोल्डर मोजायचा आहे. शोल्डर येत आहे 9.5 इंच, 9.5 इंचाचं शोल्डर आहे. आपल्याला इथे पुढचा गळा माप घ्यायचा आहे. पुढचा गळा आहे इथे तुम्हाला मी सांगते, हे बघा हा परत मागे गेलाय, हा जो जोड आहे परत मागे गेलाय. जुन्या ब्लाऊजचा हाच प्रॉब्लेम असतो, म्हणून कधी पण जास्त करून तुमच्याकडे जर समजा कोणी कस्टमर आलंच तर तुम्ही अंगावरचं माप घ्या, कारण का अंगावरच्या मापावर ब्लाऊज एकदम परफेक्ट येतो. जुनं माप असलं, जुनं ब्लाऊज असलं की हे असे प्रॉब्लेम्स येतात, म्हणून ह्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित इथे अशा करून ठेवायच्या आहेत. ते बघा व्यवस्थित असं व्यवस्थित तुम्हाला करायचं आहे आणि मगच तुम्हाला ही मापं घेता येतील, नाहीतर तुमची मापं चुकणार, एवढं फक्त तुम्ही लक्षात घ्यायचं. तर पुढचा गळा आहे 6.5 इंचाचा.
पुढचा गळा घेऊन झाला. आपल्याला लगेच व्यवस्थित असा शोल्डरच्या पट्टीच्या इथून असं सेट करून आपल्याला मुंड्याचं माप घ्यायचं आहे. इथे व्यवस्थित असा हात ठेवायचा, असं व्यवस्थित सेट करून बरोबर आपल्याला मुंड्याचं माप घ्यायचं आहे. मुंडा येत आहे 5 इंचाचा, 5 इंच मुंडा आहे. इथपर्यंत तुमचं झालं की तुम्हाला छातीचं माप घ्यायचं आहे. छातीचं माप घेताना नेहमी लक्षात ठेवा, व्यवस्थित असं सेट करायचा पहिला. जास्त काही हा पार्ट ताणायचा नाही, जास्त ताणला तर माप चुकू शकतो. तुम्हाला मी दोन पद्धती सांगते कशा घ्यायचं छातीचं माप. इथून हा जोड असतो मुंड्याच्या खाली, हा जो जोड असतो ह्या जोडच्या इथे पट्टी ठेवायची आहे आणि थोडंसं नॉर्मल असं ताणायचं, जास्त ताणायचं नाही, नॉर्मल असं ताणायचं आणि सोडून द्यायचं. आपल्याला छातीचं माप मिळालेलं आहे, 9.5 इंचाची छाती आहे. आपल्याला दोन्ही साईडने तुम्हाला मोजायचं आहे, इथूनही मोजू शकता. नॉर्मल असं फक्त ताणून सोडून द्यायचंय आणि इथे पट्टी ठेवून आणि मुंड्यापर्यंत. आता तुम्ही बघू शकता, तुम्ही एक साईडचं 9.5 इंच येत आहे आणि दुसरी साईड 9.75 इंच येत आहे. ओके, मग ह्या दोन्ही आपण मोजून झाल्या की आपल्याला अजून थोडासा जर संशय वाटत असेल तर आपण दोन्ही साईड अशी मोजून घ्यायचे. 19.5 इंचाचं माप येत आहे. 19.5 म्हणजे तुम्ही बघू शकता की हे माप आपण बरोबर घेतलेलं आहे. म्हणून जर समजा तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर समजा तुम्हाला जर काही कन्फ्युजन होत असेल तर तुम्ही असंही माप घेऊ शकता. तुम्हाला <coughs> दोन पद्धती मी सांगितल्या आहेत. अजून एक पद्धत आहे छातीचं माप घ्यायची. बॅक तुम्हाला असा करायचा, फोल्ड करायचा, व्यवस्थित बॅक हा फोल्ड करून इथे मुंड्याला मुंडा व्यवस्थित सेट करायचा आहे. हा असा सेट करून झाला, हा असा सेट करून इथे पट्टी ठेवायची बरोबर. हे तुम्ही बघू शकता. इथे एकतर तुम्ही स्केल ठेवू शकता, अशी इथे ठेवायची पट्टी इथपर्यंत. तुम्ही बघा सेट करून झालेलं आहे ब्लाऊज. म्हणजे 9.75 इंच, 9.75 इंचाची आपल्याला छाती घ्यायची आहे. आता तुम्हाला हे कंबरचा भाग तुम्हाला मोजायचा आहे. कंबर हे बघा अशी व्यवस्थित सेट करून ठेवायची पट्टी. 15.5 इंच कंबरचं माप येत आहे. कटोरीचं माप कसं घ्यायचं ते मी तुम्हाला डायग्राम काढताना तुम्हाला सांगणार आहे कटोरीचं माप कसं घ्यायचं ते. आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक चार्ट शेअर करणार आहे. तो जो चार्ट आहे तशाच पद्धतीने जर तुम्ही blousecutting केलं, तो चार्ट बघून ती मापाचा तसाच पद्धतीने जर blousecutting केलं तर नक्की तुमचं 100% ब्लाऊज परफेक्ट येणार आहे, चुकणार नाही, याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर आता आपल्याला बाहीचं माप घ्यायचं आहे. बाहीचं माप असं घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता जेवढी बाही आहे ह्या टोकापासून ते जोपर्यंत आपण बाही ही पूर्ण लेंथ बाहीची घ्यायची आहे. आणि हा दंडघेर, हा जो दंडघेर आहे हा पूर्ण असा माप घ्यायचा आहे दंडघेराचा.
7 इंचाचा दंडघेर आहे आणि 4 इंचाची बाही आहे. तर अशा पद्धतीने जुन्या ब्लाऊजवरून अशा पद्धतीने ही मापे घ्यायची आहे. तर आता आपण डायग्राम कसा काढायचा कटोरी ब्लाऊजचा तो तुम्हाला मी आता सांगणार आहे.